मेथी म्हटलं की लोक म्हणतात अहो ती कडवट लागते, पण थांबा, आज तुम्ही जे पाहणार आहात ते पाहून तुमचं मत बदलणार आहे. कारण ही आहे कडवट नाही तर जबरदस्त चवदार मेथीच्या घोळाण्याची रेसिपी. सध्या हिवाळा असल्याने बाजारात मेथीची हिव हिरवीगार भाजी भरपूर प्रमाणात मिळते. त्या कच्च्या मेथीचा एकदा घोळाणा करून पहाच. इतर कोणत्याही ऋतूपेक्षा हिवाळ्यात मिळणाऱ्या पालेभाज्या अधिक फ्रेश असतात, त्यामुळे जास्तीत जास्त या दिवसात पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. इथं मी एक जुडी मेथीची घेतलेली आहे. मस्त अशी फ्रेश हिरवीगार मेथी आहे, ती अशी निवडून घ्यायची आहे. निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजीला बऱ्यापैकी माती असते, त्यामुळे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर इथे एक मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये मेथीचे पानं घालायचे आहेत. जेवढा तुम्हाला घोळाणा बनवायचा आहे तेवढे मेथीचे पानं घ्या. त्यामध्येच कच्चा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालायचा आणि ठेचून घेणार आहोत. जाडसर असं ठेचून घ्यायचं, जास्त बारीक असं करायची गरज नाही आहे. यामध्ये आता लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कूट जास्त घालायचं नाही, फक्त अर्धा ते एक चमचा घालायचा आहे. परत एक वेळेस असं कुटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये करू नका, खलबत्त्यात ठेचलेली चव खूप चांगली येते. छान असं ठेचून घेतलेलं आहे. आता यावरती लिंबाचा रस आणि कच्चं तेल घालणार आहोत. तेल हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केलं तरी चालेल. हा आपला घोळाणा तयार आहे. वरतून थोडंसं मी कच्चा कांदा आणि टोमॅटो घालतीये. यामध्ये तुम्ही गाजर बीटसुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. कच्च्या मेथीचा घोळाणा खूप छान लागतो. हा तुम्ही गरमागरम भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाल्ला तरीही छान लागतो किंवा असाच खाल्ला तरीही खूप चविष्ट लागतो. मस्त असा घोळाणा तयार आहे, नक्की करून पहा.